मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. धक्कादायक प्रकार. महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना लागू केल्यानंतर बँकेमध्ये पैसे जमा होत आहेत, तीन हजार रुपयाचा हप्ता जमा होत आहे, परंतु महिलांना पैसे मिळत नाहीत. या योजनेमध्ये बँकेतील पैसे घेण्यासाठी आधार लिंक महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच अशोकनगरच्या या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेमध्ये महाराष्ट्र शासनाच्या सगळ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी जमलेल्या आहेत. ही गर्दी आपल्याला या लाडक्या बहिणींची आणि महाराष्ट्र शासनाच्या मेवण्यांची दिसत आहे आणि बँकेला मात्र याचं काही सोयरेसुतक नाही, कारण एकशे पन्नास यादी झाली की त्यानंतर मात्र हे नोंदणी बंद केली जाते. काल सायंकाळी सहा वाजेपासून रात्री दहा वाजेपासून या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. महाराष्ट्र शासनाच्या लाडक्या बहीण योजनेत सहभागी झालेल्या या अत्यंत सामान्य कुटुंबातील महिला या ठिकाणी स्टेट बँकेच्या अशोकनगर शाखेमध्ये आधार लिंक करण्यासाठी जमलेल्या आहेत आणि त्या रात्री रात्रभर त्यांनी या ठिकाणी जागरण केलेलं आहे. काय नेमकं?
नाव नोंदवून घेते नाही म्हणा. आम्हाला तीन तीन चार चार दिवस झाले इथं नंबर लावायला लावतात आणि म्हणतात या उद्या, या परवा, या उद्या, या परवा. हे सगळे हो, हे रोज चाललंय.
अच्छा अच्छा, म्हणजे काय अडचण काय नेमकी त्यांची?
फक्त आधार लिंक करा बँकेला एवढं सांगतात.
बर, हां,
मग यांचं का काम एवढं आहे का हे मला सांगा.
अच्छा,
हे बँकेची चुकी आहे का नाही?
Okay okay.
फक्त रोज दीडशे नंबर करायचे आणि आम्ही परत तीन चार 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 दिवसांनी इथं येऊन काय
पण मग दीडशे नंबर दीडशे नंबर संपले की निघून जायचं का मग?
हो निघून जायचं. हे काय ही कुठली हे आम्हाला पण काही कामधंदा आहे की नाही?
हम्म, हम्म. काय तुमचं काय चाललं?
आमची छोटी छोटी मुलं सोडून कामधंदा आहे की नाही?
काय चाललं?
आमची छोटी छोटी मुलं सोडून आम्ही येतो.
तीन वाजेपर्यंत वॉचमॅन बिचमॅन कोणी नव्हतं इथं.
बर, हां,
तीन वाजेपर्यंत लोक थांबले, निघून गेले.
त्यांच्या मनाने यादी तयार करायची आणि त्यांच्या मनाने नंबर काढायची.
काय असं बारा नंतर म्हणले आणि बारा नंतर या, बारा नंतर या, लोक बा झोपेचं सोडून इथं येऊन बसताय.
बाकीचे काय मूर्ख आहे का इथं यायला? हो, केवायसी करायला आलेलो आहे. रात्री दहा वाजेपासून नंबर लावलेले.
रात्री दहापासून म्हणजे झोप नाही, काही नाही, काही नाही.
काहीच नाही.
हां,
सहा वाजतापासून नंबर लावलेला आहे.
सकाळी सहापासून, संध्याकाळी सहा वाजेपासून.
नाही, संध्याकाळी.
अच्छा, म्हणजे बँकेत पैसे आले नाही का तीन हजार रुपये? महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना आणली आणि या लाडका बहीण योजनेचे पैसे हे बँकेमध्ये जमा होणार आहेत, मात्र बँकेचा आधार लिंक नसल्यामुळे महिलांना बँकेमध्ये पैसे आले नाहीत आणि म्हणूनच काल सायंकाळी सहा वाजेपासून स्टेट बँकेच्या या आवारामध्ये इथे गर्दी झालेली आहे.
रात्री आम्ही एक वाजेपर्यंत होतो.
बर,
हा, एक वाजेपर्यंत आम्ही घरी गेलो. इकडून रिक्षा भेटा ना आम्हाला.
बर,
तो वॉचमॅन आलाच नाही रात्री.
अच्छा,
हा, आम्ही म्हणलं तो नाव करीन ना, रात्री सांगितलं नंबर लावायला.
हम्म, बर.
तो आले आता त्याला तुम्ही सांगा.
मग रात्री बँक उघडी होती का?
नाही ना, आम्ही ना रात्री नंबर लावायचे ना, कागदावर नंबर लिहिते ना, कागदावर नंबर लिहून आणि मग घेते ना ते.
हम्म, हां, हम्म, हम्म.
हा,
हा, रात्रीच नंबर लावून गेलो आम्ही.
बर, मग
आम्ही पण रात्रीच लावलाय.
हा.
किती वाजता आले होते? हां, मग वॉचमन होतं का?
दोन वाजता आले भाऊ.
नव्हतं.
रात्री आम्ही त्याची बारा वाजेपर्यंत वाट पाहिली, एक वाजेपर्यंत आलाच नाही. आम्ही रात्री स्वतः इथून रिक्षा आम्हाला.
स्टेट बँकेच्या व्यवस्थापनाने याबाबत तातडीने काहीतरी निर्णय घेणं गरजेचं आहे, कारण रात्रभर जर समजा या महिला या ठिकाणी जर के वाय सीसाठी उभ्या राहत असतील तर बँकेने सुद्धा आपल्या नियम नियमावलीमध्ये बदल होणं गरजेचं आहे. किती
रात्री बारा वाजेपर्यंत बसलेलो होतो आम्ही, बारा वाजेपर्यंत.
विशेष म्हणजे कंपनीमध्ये काम करणाऱ्या काही महिला कामगार कंपनीला दांडी मारून या के वाय सीसाठी रांगेत उभ्या आहेत. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.